लक्ष्मी रमणा गोविंदा जय बालाजीच्या जयघोषात शिरपूर खालसेगाव येथील प्रति तिरुपती श्री बालाजी संस्थान रथोत्सव कार्यक्रमाला हजारो भाविकांनी उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घेतला. शिरपूर शहरातील खालसेगाव येथील प्रति तिरुपती श्री बालाजी संस्थानमार्फत 156 वर्षांची परंपरानुसार शके 1947 अश्विन शुद्ध एकादशी दिनांक 3 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 8 ते सकाळी 9 वाजून 10 मिनिटांपर्यंत रथपूजा, भव्य रथोत्सवाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी दिवाणी न्यायाधीश पूजा एन कोकाटे, तहसीलदार महेंद्र माळी यांच्या हस्ते तसेच माजी शालेय शिक्षण, क्रीडा व युवक कल्याण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांच्या अध्यक्षतेखाली रथोत्सव कार्यक्रम झाला. यावेळी सहदिवाणी न्यायाधीश हुसन्ना रुस्तम खान, आमदार काशीराम दादा पावरा, उपविभागीय अधिकारी शरद मंडलिक, नगरपालिका मुख्य अधिकारी प्रशांत सरोदे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी, पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी, कृषी उत्पन्न बाजार सभापती के.डी. पाटील, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, माजी भाजपा जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, शिरपूर एज्युकेशन सोसायटी उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी, शरद अग्रवाल, राजू टेलर, कैलासचंद्र अग्रवाल, माजी उपनगराध्यक्ष सुरेश बागुल, दिलीप लोहार, नरेंद्र सिंग सिसोदिया, भाजपाचे शिरपूर शहर ग्रामीणचे जिल्ह्याचे अनेक पदाधिकारी, बालाजी मंदिर स्वामी, पुजारी, अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक व सूत्रसंचलन प्राध्यापक मुरलीधर स्वर्गे यांनी केले. दरवर्षाच्या परंपरेप्रमाणे मंदिराच्या धार्मिक कार्याला तसेच वहन उत्सव व रथोत्सवाच्या धार्मिक सोहळ्याला सहकार्य करणाऱ्या सर्व घटकांचा श्री बालाजी संस्थानचे चिटणीस चिंतनभाई अमरीशभाई पटेल व ट्रस्टी यांच्या हस्ते भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. नवरात्रोत्सव निमित्त दिनांक 22 सप्टेंबर ते दिनांक 2 ऑक्टोबर या कालावधीत नवरात्रीत दररोज वाहन हत्ती, मारुती, मोर, गरुड, नाग, सूर्य, चंद्र, वाघ, सिंह, तट्टू याप्रमाणे दररोज वहनोत्सव झाला. दररोज पहाटेपासून सुप्रभातम कार्यक्रम दिनांक 22 ऑक्टोबर ते दिनांक 1 ऑक्टोबर या कालावधीत सायंकाळी 6 ते रात्री 8 वाजेपर्यंत सप्तावरण पूजा तसेच ब्रह्मोत्सव हवन पूजा कार्यक्रम दिनांक 22 सप्टेंबर ते दिनांक 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीत सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत असे विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झालेत.